फेशियल अगदी जर एका रात्रीतून एखादं Pottali फिरवली किंवा जादूची अशी पुरचुंडी जर चेहऱ्यावर फिरवली आणि खूप छान असं जर स्किनला रिझल्ट येणार असेल तर कोणत्या आपल्या मैत्रिणींना ही नको असेल? तर असं हे Pottali facial म्हणजे नक्की असतं काय, असा बऱ्याच आपल्या मैत्रिणींना प्रश्न असतो. तर Pottali facial म्हणजेच एक फेशियलचा प्रकार असतो, पण ज्याच्यामध्ये पूर्णतः आयुर्वेदिक औषधी वापरली जातात, ज्याचा कुठल्याही पद्धतीचा साईड इफेक्ट पेशंटला होत नाही. पण याच्यामध्ये काळजी घ्यावी लागते की तो स्किनच्या टाईपनुसार, तुमच्या स्किनच्या प्रॉब्लेमनुसार, तुमचं एज आणि प्रकृतीनुसार हे हर्ब्स किंवा औषधं वापरली जातात. तर नमस्कार, डॉक्टर लेडीच्या ह्या आपल्या सेशनमध्ये आज आपण Pottali facial म्हणजे काय आहे हे पाहूया आणि अगदी साध्या सोप्या आणि मराठी भाषेमध्ये अगदी थोडक्यात आपण ही माहिती पाहणार आहोत की खरंच Pottali facial केलं गेलं पाहिजे का, कुठे आणि कसं केलं गेलं पाहिजे आणि का केलं पाहिजे, याचे उपयोग काय आहेत. तर Pottali म्हणजे जसं मी म्हटलं की जादूची एक पुरचुंडी असते, जादूची एक छोटीशी पुडी असते. वेगवेगळ्या पद्धतीची जी आपली आयुर्वेदिक औषधं आहेत, जी स्पेशली आपल्या स्किनवर काम करतात, त्या औषधांची एक Pottali बनवली जाते आणि त्या Pottali मध्ये ती औषधं भरल्यानंतर मग ती वेगवेगळ्या स्वरूपामध्ये असतात, जसं पावडर फॉर्म मध्ये असू शकतात किंवा कधी कधी ओरिजिनल जर तुम्हाला औषधी वनस्पतींची काही पानं किंवा त्याचे देठ जे काही वापरायचं असेल ते मिळालं तर त्या पद्धतीने वापरलं जातं, किंवा वेगवेगळी आयुर्वेदिक पण अतिशय सुंदर असे रिझल्ट देणारी जी काही तेल असतात, जसं कुंकुमादी वगैरे आहे, जात्यादी तेल वगैरे आहे, त्या तेलामध्ये ह्या औषधांची पुरचुंडी म्हणजे कोमट करून ती त्याच्यामध्ये बुडवून त्याने तुमच्या स्किनला मसाज केला जातो, किंवा काही पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये स्किनच्या टाईपनुसार, प्रॉब्लेमनुसार काही औषधी टाकल्या जातात आणि त्याची वाफ ही चेहऱ्याला दिली जाते. ती वाफ कोमट असल्यामुळे किंवा कोमट मसाज केल्यामुळे, दोन्ही गोष्टी ह्या हलक्याशा कोमट आणि उष्ण असल्यामुळे चेहऱ्याच्या पोर्स थ्रू म्हणजे स्किनमध्ये लगेच ते आतमध्ये जातात आणि त्याचा जास्त चांगला इफेक्ट मिळतो. जो इफेक्ट आपण लेप लावूनही मिळत नाही तो इफेक्ट यामधून केला जातो. तर Pottali facial हे कधी आणि कसं केलं जातं? तर नॉर्मल आपण पाहतो की स्किन केअर रुटीनमध्ये आपण क्लिन्झर, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन्स, वेगवेगळे सिरम्स वापरायला सांगतो, पण हे सगळं केमिकल असतं. तर गरज आहे तेव्हा केमिकल हे वापरलं गेलंच पाहिजे, त्याशिवाय रिझल्ट येत नाहीत. पण जर तुम्ही आता रेग्युलर तुमची स्किन केअर रुटीन व्यवस्थित करताय, तुमची स्किन छान आहे पण ती तुम्हाला मेंटेन ठेवायची आहे, किंवा तुमची स्किन सेन्सिटिव्ह आहे, तुम्हाला कुठल्याही पद्धतीचे कॉम्प्लिकेशन्स नको आहेत किंवा कुठलेही साईड इफेक्ट्स नको आहेत, तर त्यावेळेला किंवा तुमचं रेग्युलर स्किनचा टोन रेग्युलर चांगला राहण्यासाठी Pottali फेशियल हे अतिशय छान काम करतं. तर आता एक्झॅक्ट काम काय करतं, तर Pottali फेशियल हे तुमचं चेहऱ्यावर फिरवल्यानंतर क्लिन्झिंग केलं जातं, डिटॉक्सिफिकेशन होतं, चेहऱ्याला मसाज झाल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, काहींमध्ये चेहऱ्यावर हलकीशी सूज असते ती कमी व्हायला मदत होते, पिगमेंटेशन असतं, चेहऱ्यावर डाग असतात, काळपट टॅनिंग झालेलं असतं, ते योग्य ती औषधं वापरून तो चेहऱ्यावर केलेला कोमट असा जो मसाज असतो त्याच्यामुळे तुमच्या स्किनच्या टोनमध्ये खूप छान फरक पडतो, स्किन कॉम्प्लेक्स खूप चांगल्या पद्धतीने वाढतं. सो केमिकलला हा एक अतिशय सुंदर असा पर्याय नक्कीच आहे. याच्यामध्ये नॉर्मली वेगवेगळे जे टाईप आहेत, म्हणजे जसे स्किनचे टाईप आहेत की नॉर्मल ड्राय स्किन असेल, ऑइली स्किन असेल किंवा ॲक्ने प्रोन स्किन असेल, नॉर्मल ड्राय स्किन असेल तर वेगवेगळ्या पद्धतीचा जो एक तांदूळाचा प्रकार येतो, नवारा राईस वगैरे असतो, त्या राईसमध्ये तुमच्या स्किनचा जो प्रॉब्लेम आहे, नॉर्मल ड्राय स्किन असेल तर त्या स्किननुसार त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं म्हणजे लोध्र, चंदन ह्या औषधींना त्या तांदळामध्ये शिजवलं जातं आणि त्यांनी तुमचा कोमट तेलामधून योग्य असं तेल निवडलं जातं आणि त्यांनी मसाज केला जातो. जर ॲक्ने पिगमेंटेशन असेल किंवा ॲक्ने खूप असतील, पिंपल्स असतील तर नॉर्मली नीम, त्यानंतर तुलसी अशा औषधांचा काढा बनवून किंवा स्किनच्या डिमांडनुसार त्याने तुमचा तेल किंवा ड्राय असा मसाज केला जातो, वाफ दिली जाते. किंवा एजिंगचं असेल किंवा तुमची जर खूप डल स्किन असेल, एज वाढत चाललेलं असेल आणि खूप सुरकुत्या वगैरे पडतायत, प्लस सेन्सिटिव्ह स्किन आहे, तुम्हाला बाकीच्या गोष्टी सहन होत नाहीयेत, तर नॉर्मली अश्वगंधा, बला, कुंकुमादी तेल याचा वापर करून Pottali बनवली जाते किंवा वॉर्म करून त्याने तुमच्या स्किनला, नेकला काही वेळ मसाज केला जातो. त्याच औषधांनी तुम्हाला वाफ दिली जाते, ऑइल्स वापरले जातात. सो Pottali फेशियल हे अतिशय सुंदर आहे, पण ते अतिशय योग्य अशा डॉक्टरांकडूनच ते केलं गेलं पाहिजे, कॉस्मेटॉलॉजिस्टकडून केलं गेलं पाहिजे. सो त्याचे अतिशय सुंदर असे रिझल्ट येतात. तुम्ही महिन्याला Pottali फेशियल करायला काहीच हरकत नाहीये, जर तुमच्या स्किनला ते सूट होत आहे आणि तुमच्या स्किनची ती डिमांड आहे तर नक्कीच आपलं आयुर्वेदिक असं Pottali फेशियल दर महिन्याला करून घ्या. गरज असेल तर केमिकल सनस्क्रीन यूज केले पाहिजेत, पण जर गरज नसेल तर Pottali फेशियल, पंचगव्य फेशियल हे योग्य अशा कॉस्मेटॉलॉजिस्टकडून करून घ्या. याबद्दलची अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल किंवा काही प्रॉब्लेम्स असतील तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आपण अजून यावरचे छान छान असे व्हिडिओज बनवू, जेणेकरून आपल्या मैत्रिणींना साध्या सोप्या भाषेत की नक्की काय करावं हा प्रश्न पडलेला असतो, तो नक्कीच आपल्या व्हिडिओज मधून तो सोडवण्याचा प्रयत्न करू. अशाच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.